मित्रांनो, या गवती चहा प्यायला. आम्ही चहा बनवलाय शेतावरचा गवती चहाचा. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? आशा करते की बरेच असतील. आज आम्ही आमच्या शेतावरच्या घरी आले आहेत माडाच्या भाकरी खाण्यासाठी. तर इथे आमची आई शेतावर माळाच्या भाकरी बनवत आहे. तर चला बघूया कसे बनवतात ते. आणि ते चुलीवरच बनवतात. हे बघा, हे तांदळाचे पीठ. आई, कसं काय माळ भ- केलेला सांग मला जरा.
कसं कसं केलेलं?
हा. हा.
त्याचं ते सोललेलं ना अजून मी असं धुतलेलं, बाबास पाणी होतो.
हा. अं, धुवून त्याचा रस काढला.
हम्म, रस काढला.
आणि
मग चाळण्याने घालून घेतलं.
घालून घेतलं.
हा. मग त्यात हा
आणि मग रात्रभर पिठामध्ये भिजून ठेवलं.
हा, भिजून ठेवलं. त्याच्यात साखर टाकली, मीठ टाकलं.
असं.
हा.
हे ते पीठ केलेले आहेत मित्रांनो तयार, आणि ते ह्या प्लेटमध्ये टाकून हे असं शिजवण्यासाठी ठेवले बघा. तर आम्ही कधी कधी म्हणजे आम्ही पालघरला असतात, पण एन्जॉय करण्यासाठी आम्ही इथे शेतावर येतात. तर आज आम्हाला माडाच्या भाकरी खायच्या होत्या म्हणून आम्ही आले आहेत. आणि माडाच्या भाकरी माझ्या सासू म्हणजे आई, आई सासूच, आम्ही सासूला आईच बोलतात. मग माझी आई बनवायला लागली आहे आणि माझे सासरे बनवायला लागलेत कूड. <laughs> कुठे गेले काय बाबा? आणि माझा मुलगा आणि माझे हसबंड इकडे आंबे खात आहेत. <laughs> बाय, हाय का?
हाय.
धूर होतोय.
हम्म. वाऱ्याचे ना.
खोल बरे कसं झालं बघू आपण.
त्याची जाशील ना.
किती वेळ लागेल शिजायला?
थांब आता जरा.
मित्रांनो, हे मला येत नाही आणि माझी सासू खूप चांगले बनवते म्हणून <laughs> मला आवडतात. आणि मी हमेशा त्यांना माळ पिकली का बनवायला सांगते माळाच्या भाकरी. मी पण शिकणार आहे आणि मी पण बनवणार. इकडनं आता माळच घेऊन जाईल एक. तिकडे होता आई शे झाडाखाली पडलेला, घेऊन जाईल एक, बनवून बघेल.
मी
इडल्या पण बनवतात.
बनवा नेतीस ना एक.
इडल्या बनवतात ना?
हम्म त्याच्या ते पण म्हणतात.
हा.
तर हो आता.
सेम प्रोसेस आहे.
त्यांनी सांगणार गं ती.
ना आ होतं, मी बघितलं येताना ना तिकडे शेतावर पडलेलं होतं, मी बघितलं, मी घेऊन जाईन.
हा, आता ढोरा ठेवते का?
हा ठेवलंय वरती.
मी ठेवलंय वरती.
हम्म.
असं पीठ तयार करेन आणि बनवेन.
पण ना जाडा जाडाच पडायचं,
हम्म
म्हणजे जाडा त्याला पडायचं सांगायचं असं.
दे आता मी बनवते. हा
हम्म.
ते एक झालं ना का मी बनवते आता. बनवून बघते ना कसं बनते माझ्याकडनं.
एकदम पातळ कर.
तुम्ही फक्त खायची कामं करा.
तिला पण ठेव
दे मला आंबा, आंबा दे. हे बघा मित्रांनो, हे आमच्या शेतावरचेच आंबे आहेत. भरपूर आंबे आहेत. आम्ही जेव्हा येतात उन्हाळ्यामध्ये तेव्हा आम्हाला हे आंबे खायला भेटतात. आई नाही खात आंबे
जेवण सिद्ध
हात म्हणजे.
उन्हाळ्याच्या सीझनमध्ये. <laughs> हे बघा आईने झाकण खोललंय आणि पूर्ण वाफेने पातेलं भरलेलं आहे. शिजली भाकर, काढा.
हो.
बाकी आहे.
झाली.
शिजली नाही.
हा, थांबा तर थोडा वेळ नाही तर.
तांदळाचं पीठ आहे तर जसं रव्याचं पीठ जरा वाटते, रवाच वाटतो. रवा टाकला तरी चालेल, बारीक रवा.
हो, ते खाली.
किती छान लागेल. मित्रांनो आम्हाला डबल प्लेट ठेवायची म्हणून आईने आता एका प्लेटवर टाकून ठेवल्यानंतर दोन काळ्या ठेवल्यात. आता दुसऱ्या प्लेटमध्ये परत टाकून ना दुसरी प्लेट ठेवणार, म्हणजे लवकर होणार. थोडं पातळच ठेवा आई.
बस.
हा आमचा नाश्ता बनायला लागलाय <laughs> सकाळ सकाळी.
ठेवू.
हा ठेवा.
अगं
शिजले का बघते.
लागशील ना किती.
हा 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 गरम.
मग आमचं आता होत गरम तर ते.
अजून किती पीठ आहे?
अजून दोन तीन होती.
अजून दोन होतील, तीन होतील.
हा,
हा
एक असा भात बनवायचा.
भात बनव, भाकरी बनव.
भाकरी
थोडासा भात बनवायला लागेल, भात थोडा.
तांदूळ तर तसं के वर हाल ने रिक्षात तो. हा, एक पिशवी द्या पाठी कहा तर कन्या घेऊन.
मित्रांनो, इकडे आमच्या भाकरी चालू होत्या आणि इकडे पाऊसही लागलाय बघा, किती मुसळधार पाऊस लागलेला आहे आता आणि अजून सुंदर असं दिसायला लागलंय. इथे शेतावर पाणी नाहीये, माझी सासू पाणी जमा करण्यासाठी भांडे ठेवते. आई, इथे पण एक ठेवा ना, इथे चांगलं पाणी येते. ती कळशी ठेवा ना. बाबा आमच्या इथे कूळ बनवायचं काम चालू आहे. आता पाऊस लागला म्हणून थोडं थांबलेत ते. आणि हे बघा, आम्ही पाणी जमा करायला लावलं.
आणि पाणी भरून आंघोळ करायला घरात पाणी पिणार
थोडंसं वारा पण आहे. किती छान वाटतंय ना इकडे गरम गरम भाकरी आणि इकडे पाऊस. <laughs> खायची मजाच वेगळी आहे.
हे होते ना नुसतं त्या बाबा काही करायचं नव्हतं.
भिजू नका,
नाही भिजत. वाट बघा, माझी वाट वाट बघा.
वारा पण यायला लागला आता.
बाबू मोबाईल आहे, बाबू मोबाईल आहे.
वाट ना भीती.
जायचं कसं आता आपण पालघरला? जास्त पाऊस लागला तर?
जायला.
मित्रांनो, आमची भाकर बघा तयार झाली. आता आम्ही ती खाणार आहे. या तुम्ही पण खायला.
होते बाबूला द्यायची. मस्त.
हम्म. मस्त बनलंय. या मित्रांनो खायला. <laughs> मित्रांनो, शहरातली धावपळ आणि हे गावावरचे शांत सुंदर असे निसर्ग खूप छान वाटते बघायला. मी अधूनमधून येत राहते आणि इथे एन्जॉय करत राहते. आमची काही घरातली कामं असतात तीही आम्ही करतात. आता पावसाळा सुरू झाला का आमचं भात लावायचं काम सुरू होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही येणार आहे आवणी करायला.